कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस, राजर्षी शाहू विकास आघाडी आणि भाजपमध्ये तिरंगी लढत होतीये. नगराध्यक्ष पदासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीकडून मनीषा डांगे आणि काँग्रेसकडून योगिनी पाटील यांच्यात दुरंगी लढत होईल. त्यामुळे पाटील आणि डांगे घराण्यांची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागली आहे. संस्थानकालीन असणाऱ्या कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस, भाजप आणि राजर्षी शाहू विकास आघाडी यांच्यात तिरंगी लढत आहे. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव झाल्यानं राजश्री आघाडीकडून मनीषा डांगे, काँग्रेसकडून योगिनी पाटील, भाजपकडून समीरा जोशी आणि अपक्ष उमेदवार पठाण अशा चार महिला निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण कुरुंदवाडच्या राजकारणात पारंपरिक विरोधक असणाऱ्या दोन गटातील म्हणजे योगिनी पाटील आणि मनीषा डांगे यांच्यातच खरी लढत आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू विकास आघाडी स्वतंत्र लढत आहे. उबाठा गटाचा पाठिंबा मिळाल्यानं त्यांचं पारडं जड झालंय. तर माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या सूनबाई मनीषा डांगे याही नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष जयराम पाटील यांच्या सूनबाई योगिनी पाटील नगराध्यक्ष पदासाठी दावेदार आहेत. याशिवाय संजय पाटील यांच्या नेतृत्वाखालील भाजपनं नगराध्यक्ष पदासाठी समीरा जोशी या तरुणीला उमेदवारी दिली आहे. कुरुंदवाड शहरातील रखडलेली पाणीपुरवठा योजना आणि अन्य काही मुद्दे या निवडणुकीत गाजणार आहेत. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी कुरुंदवाडचे नागरिक कुणाला पसंती देतात याकडे लक्ष लागून राहिलंय. बी न्यूजसाठी कुरुंदवाडहून रमेश सुतार.